पर्यंत झालेले पैसे किती खर्च झाले, ते नियमानं झाले की नियमबाह्य झालेत, आणि स्मार्ट सिटीमध्ये काय काय उपाययोजना आपण करताय? आपल्याला नागपूरमध्ये वायफाय कुठं फ्री मिळतं का? नाही, तुम्ही त्याच्यावर पैसा खर्च केलेला आहे. आणि म्हणून आम्हाला आता या निमित्तानं हा जे आदरणीय कृष्णा खोपडे आणि जे दटके साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, या निमित्तानं स्मार्ट सिटी सिटीची नागपूरची सगळी चौकशी आपण करून विधिमंडळाला आपण पटलावर अहवाल सादर करणार का? आणि किती पैसे खर्च झाले आतापर्यंत?
या संदर्भामध्ये दोन दिवसापूर्वी जी चर्चा या संदर्भामध्ये जी झाली होती त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातली चौकशी करतो असं आश्वासन दिलेलं होतं. मुंडेंच्या प्रकरणातलं पण दिलेलं होतं आणि ज्या आर्थिक बाबतीत आत्ता खोपडे साहेबांनी जे बोललेले त्याचे देखील पूर्ण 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 याच्या संदर्भामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही खर्च झालेला आहे किंवा कुठच्या कुठच्या विभागावर खर्च झालेला आहे, कुठच्या कुठच्या कामांवर खर्च झालेला आहे, ही माहिती आता माझ्याकडे उपलब्ध नाही, ती पटलावर ठेवण्यात येईल.
प्रवीण दटकेजी
हा ही ही लक्षवेधी का आली याचं फक्त एक मिनिटात मी आपल्याला सांगतो.
बसा.
मान्य मान्य अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी ही लक्षवेधी का आली? नाही, एक मिनिट मी सांगतोय सर, मला एक संधी
बोला दटकेजी प्रश्न, दटकेजी प्रश्न विचारा आपण.
सर, एक मिनिट एक मिनिट मला ही लक्षवेधी का मांडावी लागली याचं पहिले तुम्हाला सांगतो. एक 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 पत्र आलं सर, एक पत्र आलं वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक पत्र आलं.
बसून बोलू नका.
ते पत्र आलं धनंजय भागवतांच्या सहीचं. ते पत्र आहे मी श्री तुकाराम मुंडे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्ती शासनाने कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्या अनुषंगाने कारवाई करावी. मुद्दा एवढाच आहे की माननीय सामंत साहेबांनी पत्र दिलं, हे प्रवीण परदेशींचा आदेश आहे. हा आदेश मी पटलावर ठेवतो तुमच्याकडे. या आदेशात प्रवीण परदेशींनी काय म्हटलं? या आदेशात प्रवीण संदीप जोशींनी विचारलेल्या सर्व प्रश्नांचं उत्तर प्रवीण परदेशींनी दिले आणि त्यात स्पष्ट म्हटलं की आम्ही असा कुठलाही आदेश तुकाराम मुंडेंना दिला नव्हता. मी हा कागद, हा आदेश पटलावर ठेवतो, नंबर एक. नंबर दोन, माननीय संदीप जोशींनी माननीय मुख्यमंत्र्यांना, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना आणि तत्कालीन मुख्य सचिवांना एक पत्र लिहिलं होतं. त्याचंही उत्तर सर मी वाचून दाखवतो. याच्यात तीन प्रश्न विचारले होते की आपण सीओचा चार्ज दिला होता का? त्यांनी स्पष्ट सांगितलं दिला नाही. कुठल्याही चेकवर सही करण्याचा अधिकार दिला होता का? कुठलेही दिले नाही. आणि त्यांची ही नियुक्ती कायदेशीर आहे का? सचिवांनी सांगितलं कुठलेही कायदेशीर नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर आणि माननीय सामंत साहेबांनी जे उत्तर दिलं त्यांनी कोट केलं तत्कालीन आयुक्त जे सध्या पुण्याचे पोलीस आयुक्त आहे अमितेश कुमार, त्यांनी एक संदर्भ दिला. अशा दोन तक्रारी आल्या होत्या आणि या तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई सुरू आहे. सर, कारवाई झाली दोन हजार, तक्रार झाली दोन हजार वीसमध्ये आणि आज आपण कार्योत्तर मंजुरी देतो दोन हजार पंचवीसमध्ये. याच्या मागे काहीतरी हेतू आहे का? मग जर एफ आय आर झाला दोन हजार वीसमध्ये आणि दोन हजार पंचवीसमध्ये, माझी माझं सर अनेकांनी भाषणं दिली आहेत.
चला प्रश्न विचारा.
भास्करराव आपण फार सिनियर सदस्य आहे, माझी विनंती आहे की भाषणं नाही द्यायचे आम्हाला, आम्हाला बिलकुल नाही द्यायचं भाषण.
आपण प्रश्न घ्या. दटके साहेब, आपण प्रश्न घ्या. अरे बसून आपसात बोलू नका, माझ्याकडून पाहून बोला.
माननीय अध्यक्ष महोदय, आमचं स्पष्ट म्हणणं आहे, हे पत्र आत्ता काढण्याची काय गरज होती? नंबर एक. नंबर दोन, ई ओ डब्ल्यू आणि पोलिसांनी जी कारवाई केली आहे त्याचा रिपोर्ट जर माननीय मंत्री महोदयांकडे असेल तर तो त्यांनी माननीय अध्यक्षांकडे द्यावा किंवा तो जाहीर करावा. नंबर तीन, पटलावर ठेवावा. नंबर तीन, ज्या दोन महिला अधिकाऱ्यांनी तक्रार केली होती त्या बाबतीत केंद्रीय महिला आयोगाकडे अजूनही कारवाई सुरू आहे. आमची एवढीच विनंती आहे की हे जे पत्र काढलं या सगळ्या पत्रांवर जोपर्यंत सगळ्या वेगवेगळ्या एजन्सींचा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत हे पत्र काढण्याची गरज काय होती? हे पत्र आपण तात्काळ रद्द करणार आहोत का? नंबर एक. आणि नंबर दोन, माननीय ज्येष्ठ सदस्य कृष्णा खोपडे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आणि मुख्य पोलीस डी I G असतील त्यांच्यामार्फत अशा प्रकरणांची, अशा भाप्रसे अधिकाऱ्यांची आपण चौकशी करणार आहोत का?
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी दोन्ही प्रश्नाची खरं तर उत्तरं दिलेली आहेत की या संदर्भामध्ये जो महिला भगिनींच्या बाबतीतला एक प्रसंग आहे, जे खोपडे साहेबांनी इथे सांगितलं, सन्माननीय सदस्यांनी इथे सांगितलं, त्याची चौकशी सुरू आहे. मी स्वतःच सांगितलं, ती चौकशी एक महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि त्याच्यामध्ये जी काही तरतूद असेल, जे काही नमूद केलेले असेल त्याच्यावर कारवाई होईल <coughs> असं देखील मी स्पष्ट सांगितलं. आता सन्मान्य सदस्यांनी जो कागद दाखवला त्याच्या अगोदरचा एक कागद मी आपल्याला दाखवतो की ज्या संदर्भामध्ये आपण तुकाराम मुंढेंचा आणि प्रवीण परदेशींचा या ठिकाणी उल्लेख करतोय, त्याला देखील मान्यता मुख्यमंत्र्यांनी दिलेलं पत्र माझ्याकडे, ते देखील मी तुमच्याकडे देतो. आणि त्याच्यानंतर <coughs> ई ओ डब्ल्यूनं देखील चौकशी केलेली आहे, पोलीस डिपार्टमेंटनं देखील चौकशी केलेली आहे. दोन्ही चौकशीमध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. तरी देखील परवा मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितले की अजून त्याच्यामध्ये काही चौकशी करायची असेल तर आपण नक्की चौकशी करू. परंतु दोन विषय वेगवेगळे आहेत, एक महिलांचा विषय आहे आणि एक भ्रष्टाचाराच्या संदर्भातला विषय आहे. आणि भ्रष्टाचाराच्या संदर्भातला जो विषय आहे त्याच्यामध्ये दोन्ही एजन्सीनी त्यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि एक इन्क्वायरी चालू आहे. ती इन्क्वायरी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय असेल त्या पद्धतीनं कारवाई केली जाईल.
चला आता नाही, आता आता नाही, आता नाही.
अध्यक्ष महोदय, हे जर पोलीस विभाग आणि ई ओ डब्ल्यूनी जर क्लीन चिट दिली आहे तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की ती त्यांनी सभागृहाच्या पट पटलावर ठेवावी.
लक्ष्मीला
एवढीच माझी आपण मंत्री महोदयांना सूचना करावी किंवा निर्देश द्यावे की ती त्यांनी पटलावर ठेवावी.
चला
ई ओ डब्ल्यूचा रिपोर्ट आणि पोलिसांनी केलेली जी कमिटी होती त्याचा रिपोर्ट पटलावर ठेवला जाईल.
चला बोला,
अध्यक्ष महोदय, लक्षवेधीच्या माध्यमातून खोपडे साहेबांनी जो विषय उपस्थित केला आणि आमच्या दटके साहेबांनी त्यावर अधिकची माहिती तिकडे उपलब्ध करून देणार आहेत. मंत्री महोदयांचं उत्तरही आपण ऐकलं. तुकाराम तुकाराम म्हणता म्हणता रामराम म्हणायची पाळी या सभागृहात किती वेळा तर यायची. पण काय होत आहे की एजन्सीनं काल पण आलं, मी काल पण बोललो, आज पण बोललो. तुम्हाला सस तुमचं मला एक सांगा की मंत्री महोदयांनी आता या संदर्भात स्पष्टपणे सांगितलं की चौकशी केली होती तर त्यामध्ये ते निर्दोष आढळलेत. मला वाटतं आता तुम्ही हे सगळं प्रकरण C B I, E D जेवढ्या राष्ट्रीय एजन्सी आहेत ना तेवढ्याकडे हे तुकारामांचं प्रकरण पाठवून द्या आणि कुणीतरी असेल तर नाही तर स्पेशल फोर्स वगैरे नेमा आणि त्याची चौकशी करा, म्हणजे सगळं समाधान होईल. बघा कोण दोषी असेल कारवाई झाली पाहिजे.
चला पुढे गेलं पाहिजे आता.
नाही नाही माझा प्रश्न आहे ना, तो दोषी असेल कारवाई झाली पाहिजे.
हा सांगा,
पण आपण आपण बघा, मी मुद्दाम आता पॉईंट प्रोसिजरवर आलो तर मग त्यावर वेगळी भूमिका होईल. अध्यक्ष महोदय तो अधिकार अध्यक्ष महोदयाचा असतो, पीठासीन अधिकाऱ्यांचा असतो, माननीय अध्यक्ष महोदयांचा असतो. लक्षवेधी स्वीकारणं न स्वीकारणं. आम्ही आज लक्षवेधी पाहतो आहोत. आम्ही माझ्या पॉईंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून तर नंतर मी मला संधी द्यावी अशी विनंती करतो, पण आज मी आत्ता तो विषय काढणार नाही कारण आमच्या माननीय सदस्यांना वेगळं वाटेल. माझी भूमिका स्पष्ट आहे मंत्री महोदय, तुम्हाला या पलीकडे जाऊन कोणती चौकशी समिती चौकशी नेमायची आहे का ते सांगून टाका. आणि एकदा या विषयावर चौकशीमध्ये जर तुकाराम मुंढे दोषी आढळत असतील तर कारवाई करून टाका. पण ज्या पद्धतीनं दोनही सदस्य आपलं म्हणणं मांडून ते त्यांच्याकडे असलेले पुरावे देत आहेत त्याची एकदा सांगून टाका ना तुम्ही की आम्ही उच्चस्तरीय चौकशी करू, काय करू. पण ते तुम्ही काय होत आहे ते बॉल टाकतात, तुम्ही टोलवता, रन निघतच नाही, असं चाललेलं आहे. पुन्हा ते जोरानं बॉल टाकतात ताकदीनं आणि तुम्ही पुन्हा हळूच बॉल टोलवून टाकता. काहीतरी फैसला करा, संपवा विषय, अशी आमची विनंती आहे.
चला ठीक आहे,
म्हणून स्पेसिफिक तुम्ही काय आणि त्यांच्या घ्या एव्हिडन्स आणि करून टाका कारवाई. आम्हाला काही कोणाच्या अधिकाऱ्यांना वगैरे भानगडीत आम्हाला पा पाठीशी घालायचं पाहिजे नाही. दोषी असेल तर स्पष्ट सांगा, असलेले सरकार म्हणून तुमच्याकडे कागदपत्र आहेत, एव्हिडन्स आहे, आणि एकदाचा सोक्षमोक्ष करून टाका.
बोला.
अध्यक्ष महोदय, पुन्हा एकदा सांगतो की दोन एजन्सींनी यांची चौकशी केलेली आहे, दोन्ही एजन्सींनी यांना क्लीन चिट दिलेली आहे आणि महिलांच्या बाबतीतली जी काही इन्क्वायरी आहे ती सुरू आहे. राधिका रस्तोगींच्या समितीच्या अंडर ती चौकशी सुरू आहे.
वीस मिनिटं दिले.
एक महिन्यानंतर त्याचा अहवाल येईल विजय वडेट्टीवार साहेब, आणि त्या अहवालामध्ये जर त्याच्यामध्ये काही नमूद असेल त्या पद्धतीनं कारवाई करू, सांगितलेलंच आहे.
कोण कोण म्हणताय? चला लक्षवेधी क्रमांक पाच, श्रीमती देवयानी फरांदे आहेत का?
नाही नाही आता बर, अहो चोवीस मिनिटं दिले लक्ष दिलं, असं नाही आहे, असं नाही होत ना. बाकीचा बिझनेस करायचा आहे की नाही करायचा सांगा. नाही नाही बाकीचा बिझनेस करायचा की नाही करायचा? चोवीस मिनिटं झाले लक्ष दिलं.
श्री चव्हाण, या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती न झाल्यास याबाबत न्यायालय.